नमस्कार मित्रानो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पी एम किसान सन्मान निधी योजना याविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, मोदी सरकारचा पहिला निर्णय देशातील करोड करोडो शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून घेण्यात आला आहे. तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर पंतप्रधान मोदींनी पी एम किसान सन्मान निधी सतरावा हप्ता जारी केलेला आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. किसान सन्मान निधी हस्तांतरित. मोदी सरकारचा पहिला निर्णय देशातील करोडो शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून घेण्यात आला आहे. तसेच तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर पंतप्रधान मोदींनी पी एम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता जारी केला. याचा फायदा नऊ नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांना होणार आहे. तसेच मित्रांनो, यावेळी पंतप्रधान म्हणाले की आम्ही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी कटिबद्ध आहोत, कृषी क्षेत्रासाठी अधिक काम करत राहू. यापूर्वी पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत सोळाव्या हप्त्याचे पैसे अठ्ठावीस फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांना बँक खात्यात पाठवले गेले होते. देशातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी केंद्र सरकार पी एम किसान सन्मान निधी योजना राबवत आहे. चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू झाली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. तथापि पी एम किसान सन्मानची ही रक्कम दोन हजारांच्या तीन हप्त्यामध्ये दिली जाते. तर मित्रांनो, किसान सन्मान निधी जी काही पी एम सन्मान निधी योजना आहे, तर या योजनेची रक्कम आपल्या खात्यात आली आहे का हे कसे चेक करायचे हेही इथं थोडक्यामध्ये तुम्ही पाहू शकता. तर इथे पाहू शकता मित्रांनो की तुमच्या खात्यात आला का सन्मान निधी. तुम्ही किसान पोर्टलला भेट देऊन तुमच्या खात्यात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या सतराव्या हप्त्याचे आगमनाची स्थिती तपासू शकता. तसेच तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेशी संबंधित कोणतीही समस्या येत असल्यास तुम्ही पी एम किसान सन्मान निधी हेल्पलाईन या सम या नंबरशी संपर्क साधू शकता. तसेच मित्रांनो, पी एम किसान पोर्टल याचं इथं वेबसाईट पण दिलेली आहे मित्रांनो, तर इथे पाहू शकता. तर यावर जायचं आहे, त्याच्यानंतर फॉर्म फॉर्म्स कॉर्नरवर क्लिक करायचं, त्याच्यानंतर लाभार्थीची यादी पर्याय निवडायचा, तसेच राज्य, जिल्हा, तहसील, ब्लॉक आणि गाव यासारखे आवश्यक तपशील भरा. अहवाल मिळवा बटनावर क्लिक करा, येथे तुमचे नाव व लाभार्थी यादीत दिसेल. तर मित्रांनो, किसान सन्मान निधीचा जो काही निधी आहे तो हस्तांतरित झालेला आहे. तर याविषयी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.